I love नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात पावसाचं थैमान, वेळ पडल्यास नागरिकांना एअरलिफ्ट करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आदेश. मुसळधार पावसामुळे 10वी आणि 12वीचे उद्या होणारे पुरवणी पेपर पुढे ढकलले. 10वीचे पेपर 31 जुलैला तर 12वीचे पेपर 9 ऑगस्टला होणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतला पुण्यातील पूरस्थितीचा आढावा, धरणातून पाणी सोडण्याबाबत दिले महत्त्वाचे आदेश. देवेंद्र फडणवीसांनी तो व्हिडिओ बाहेर काढावा, मी पुराव्यांचा पेन ड्राईव्ह बाहेर काढतो, राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुखांचे फडणवीसांना ओपन चॅलेंज. राष्ट्रपती भवनातील दरबार हॉल आणि अशोक हॉलचे नामांतर, दरबार हॉल गणतंत्र मंडप तर अशोक हॉल अशोक मंडप नावाने ओळखला जाणार. यूपीएससीने फसवणूक व तोतया उमेदवारांना रोखण्यासाठी उचललं मोठं पाऊल, परीक्षा प्रणाली सुधारणार. Mumbai त जोरदार पाऊस, मरीन ड्राईव्हवर उसळल्या उंचच उंच लाटा. जगातील सर्वात पॉवरफुल पासपोर्टची यादी जाहीर, सिंगापूरचा पासपोर्ट पहिल्या स्थानी तर भारताचा क्रमांक घसरला. नितेश राणेंना समजावून सांगा, माझा पट्टा तुटला तर कठीण होईल, Manoj jarange राणेंवर भडकले. फिर आई हसीन दिलरुबाचा ट्रेलर प्रदर्शित, 9 ऑगस्टला पाहायला मिळणार अभिनेत्री तापसी पन्नू आणि विक्रांत सनीची प्रेम कहाणी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.